Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त आमचा चहा वगैरे झाला आहे आणि दीदी थोडंसं चालत आहे, कारण आता त्यांचे पाय सुजतं ना, मग त्याच्यामुळे थोडं चाललं की सूज कमी होती.
हम्म. टम व्हायला लागले टम.
आणि आत्या गेल्या आहे कोथिंबीर आणायला.
काय कर, किती गोळ्या खाल्ल्यात?
उंदीर येतो, गोळ्या खातो, निघून जातो. आम्ही रोज त्याला गोळ्या टाकीतो, जसं त्याचं जेवण झालेलं आहे ते.
बहुतेक ते गोळ्या खायलाच येत असेल.
रोज सकाळी दादा उठल्यावर पहिली गाडी चेक करते आणि उंदरामुळे त्यांना आता लवकर उठावं लागते. आणि भाजीसाठी आत्या फ्रेश फ्रेश कोथिंबीर आणायला गेले. काय भाजी बनवायची तुम्हाला दाखवते. आज मला बनवायची आहे वांग्याची काळी भाजी. त्याच्यासाठी मी इथं कांदा, खोबरं, बाजरी भाजली थोडीशी, मिरची आणि तांदूळ भाजले. बाजरी आणि तांदूळ भाजले याचं कारण जो आमचा मसाला होता तुम्हाला मागे दाखवला होता, आत्यानी घरी बनवलेला, तो संपला आहे, तर तो नवीन बनवावा लागेल. मग तात्पुरतं फक्त बाजरी आणि तांदूळ भाजून घेतले, कारण त्याच्यात आम्ही बाजरी तांदूळ पण टाकतो ना, मग टेस्ट छान लागते म्हणून ते टाकले. तर चला आधी वांगे शिजून घेते आणि मग मस्त मसाला दळून भाजी बनवते. वांगे मस्त धना पावडर आणि हळद टाकून तेलात फ्राय करून घेते आणि थोडेसे शिजू देते. हे बघा, मस्त वांग्याची भाजी रेडी आहे. आणि इथं आमच्यासाठी बाजरीच्या भाकरी. मी 3 प्रकारच्या भाकरी केल्या आहे. आत्यांना ज्वारीची, दीदींना आणि यांना चपाती आणि आम्हाला बाजरीची भाकरी.
सहा पदरी सहा. मित्रांनो, मला काम भेटलेलं आहे एक. श्रुतीच्या मोबाईलमध्ये थोडंसं कॉन्टेंट काढून आणायला सांगितलेलं आहे, थोडा पॉवर झालेला आहे त्याच्यामुळं. इथे स्वप्नीलची पॅकिंग चालू आहे गंधादाची.
माझी जीन्स आहे ना भाऊ. स्वप्नील म्हटलं तुम्हाला.
हो ना, मला अचानक आलं माझ्या तोंडातून, मलाच आश्चर्य झालं.
नाही नाही, बदले.
इथं पॅकिंग चालू आहे. हो, पोरगं वृंदावनला चाललेलं आहे.
बोलो राधे राधे.
बरं, यांची ब्लॅक पॅन्ट आहे का तुमच्या कपाटमध्ये?
अरे भाऊ, जेवढ्या बॅक पॅन्टी होत्या सगळ्या दिलेल्या आहे.
जीन्स
जीन्स
जीन्स आहे.
जीन्स आहे, जीन्स आहे. अरे काय 500 दिवस चाललाय काय? तिथंच राहायचा विचार आहे काय?
टी शर्टच चालवले जास्त.
वृंदावन वास करणार आहे मी, तिकडेच राहणार आहे. जर माझे संन्यास बिन्यास घेतला तिकडेच राहील.
नवल नागरी बाबा जैसे इनका भी बदला.
हो सकता है भाई संसार.
नवल नागरी बाबांसारखे यांचं बी मत परिवर्तन झालं.
कोण नागरी बाबा?
नवल नागरिक एक प्रश्न वाचता.
माहिती नाही का?
आपला फोकस फक्त प्रेमानंद महाराजांवर असतो.
काय
मी हिंदीमध्ये बोललो का आता?
<laughs> हा,
चायला मराठी ब्लॉग आहे ना.
काय सुनील दादा आणि काय नाही.
हा, थांबायचं ना तुम्हाला.
ती काळी चड्डी आण.
अहो अशी पॅकिंग करत राहते का? अजून जागा आहे त्याच्यात, किती जागा आहे?
कपडे नाही पण जागा जरी असली तरी एवढेच न्यायचे.
हा, अशी कुठं पॅकिंग करत राहते का? हा,
तुमची बॅग पॅकिंग
बॅग किती चांगली असली तर पॅकिंग नाही जमलो काय उपयोग ते?
पण तुमची बॅग पॅकिंग पाहिलेली मी प्रथम.
पाती घडी, अरे काय ते धंदे हे.
ती का ब्लॅक चड्डी
हो, तू खरंच एवढे कपडे घेऊन चाललाय का भाऊ?
काय रे भाऊ,
केवढे तरी 3 पॅन्ट आहे, 3-4 पॅन्ट आहे.
अरे जायचं किती दिवस?
4 दिवस.
सांगू पण कोण राहिलं?
हा, तू स्वतः सगळं घर
दोन दोन बॅग.
मी 15 दिवस गेलो तर एवढी बॅग भरून नेल ती.
काय खोटं बोलत या. 15 दिवस कुठे गेलते तुम्ही?
ऑफिसला गेलतो तेव्हा.
जाऊ द्या भाऊ, मानावर कधीच्या मध्ये चालला.
हा ना बाई,
कपडे घालायला भेटन त्याला तेवढीच.
तेच ना बाई,
फक्त एकच टी शर्ट गुंबीत ना करू, नाही तर वर दिसला का तोच घालायचा.
मी किती भरून दिले तरी काय उपयोग नाही मग.
मी नाही भरले भाऊ, त्यांचे त्यांनी दिले काढून, आपण फक्त पिशवीत घालायला. ती तेवढी चड्डी आणून द्या.
ठीक आहे, देतो आणून. गन्नादाचे पॅन्ट द्यायची मला, माझ्याकडे आलेली आहे. हे पसारा थोडा इग्नोर करा. नाही बाई, पॅन्ट द्यायची त्याला.
कहू ही कोणत्या अँगलनी ब्लॅक पॅन्ट आहे?
ब्लॅक पॅन्ट म्हणलो ना तर ब्लॅकच पॅन्ट आहे, जास्त शानपण नको करू.
काय
पॅन्ट बरोबर ब्लॅक ग्रे ग्रे बर.
ही ग्रे, ही ब्लॅक आहे, कसं काय?
ही ग्रेच्या ऐवजी हा ग्रे म्हणे.
हा ग्रे,
हा ग्रे कलर आहे.
हा ग्रे कलर बाहेर हा ग्रे कलर नाही आवडत ना तुम्हाला.
मी केव्हाची ब्लॅक, ही ब्लॅक, हा ब्लॅक कलर शोधू राहिले. ही ब्लॅक पाहिली मी, पण हा ब्लॅक शोधित होते मी, पण हा ब्लॅक राहतो हे मला आज कळलं.
हे बघा, हा पण ब्लॅक आहे, हा पण ब्लॅक आहे, हा पण ब्लॅक आहे, हा पण ब्लॅक आहे आणि हा पण ब्लॅक आहे.
हा पण ब्लॅकच आहे, हा पण ब्लॅकच आहे, फक्त याच्यामध्ये थोडं व्हाईट कलर मिक्स आहे.
नाही तो नाही. हां
काय पोर आहे बाई.
चला, भरपूर कॉन्टेंट झालेला आहे.
धुवेले का
माझ्या बायकोनी मला ज्या मोहिमेवर पाठवलं होती ती फत्ते झालेली आहे.
दादांची ट्रेन 2 वाजता होती, ती 6 वाजता येणार आहे. आता खूप लेट झाली, त्याच्यामुळे आम्ही आलो सगळे झोपायला.
तो दररोज येऊन गोळ्या खाऊन जाऊ राहिला तरी तो येऊच राहिला.
मग काय?
ट्रेन जेव्हा येईल, ट्रेन जेव्हा येईल तेव्हा जाऊ, तोपर्यंत बिस्किट एन्जॉय करू. दादांचा डब्बा रेडी करून ठेवलाय. 6 वाजता ट्रेन आहे, तर आता 4:30 वाजत आली. आता निघते ती, जायला अर्धा पाऊण तास लागेल. तर निघताय. सोबत संतोष पण आहे, मग संतोषला पण घ्यायचं आहे तिथून. सकाळपासून सगळी वाट बघते कधी ट्रेन येईल. आम्ही 2 वाजता टिफिन बनवून ठेवलं, पण आम्हाला वाटलं म्हणजे 2 वाजता ट्रेन होती, पण ती एवढी लेट झाली. यांनी पण कपडे वगैरे आणून ठेवले खाली. बॅग घेऊन आले खाली, कपडे बिपडे. तुम्हाला जायचंय काय दादासोबत?
जायचं ना
अरे एका पोराला म्हणले, पण एका पोराला विचारलं नाही रे, आता का चिव चिव बाडा.
रेल्वे स्टेशन पर्यंत. ठीक आहे.
ठीक आहे. कसा पोपट झाला रे, चिव चिव वाडा का पोरात. सोडवायला चालले का दादांना?
येस.
ओके.
काय काय आणायचंय?
आणायचं काही नाही, भांडे घासायचे लिक्विड. दुसरं काय मागणार आहे मी तुमच्याकडे मागून मागून.
काय टोमणे माहिती भाऊ.
टोमना नाही खरं आहे. मग काय मागणार आहे? भांडे घासायचं लिक्विड संपलंय बाबा, तेवढं आणा.
कर बंद, मला वस्त्र चेंज करायचे.
दादा रेडी झाले, गॉगल वगैरे घालून.
कार में चश्मा है वो लेके जा भाई, ये मत लेके, ये बस कार्टून दिख रहा है तुमको.
ये 20 रुपये का है ना भाई?
अहो दीदी तुम्ही पण चालल्या का?
ठीक नहीं आता है.
सरप्राईज.
सरप्राईज.
शर्ट मस्त आहे.
चष्मे.
Then back then the laptop.
थांबा ना,
हे जर का पाय पडू दे, पाय पडताना घे, प्रूफ राहायला पाहिजे.
परत म्हणले नाही पाहिजे.
म्हाताऱ्या माणसाने, बूढ़े लोगों ने यात्रा करने के लिए जाना तो हम ही जा रहे हैं.
इकडे मग बाहेर निघताना म्हणायचं एक दोन वेळेस म्हण.
म्हणा.
बरं ठीक आहे, ठीक आहे, बंद करा.
माझे लॅपटॉप.
कसं वाटतंय तुम्हाला?
लय भारी वाटतंय.
दीदी नाही सोबत, कसं वाटतंय?
थोडस आणखी चांगली वाटतंय.
आणखी दीदी
हे खराब आहे, गंजलेली.
तिला ऐकायला नको जायला.
ऐकायला नको जायला, मग पाहिले
ए, राहू दे ना, चांगली आहे ना.
ब्लॉग पाहिलं.
कट कर बरं का.
हा,
ए, का रे?
गाड़ी का मुंह बंद करो, बीवी का भी मुंह, बीवियों का भी मुंह बंद करने का.
2 वाजेपासून तयारी करतोय आम्ही. आत्ता कुठं ट्रेन आली.
बीबीओ का?
बॅग पॅक केला, डबाच घरात राहिला होता.
बाय.
चालले दादा आता. माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज बनवायची भेंडी, त्याच्यासाठी कांदा परतून घेते. भेंडी चिरली. दादा पण गेले, बोर होते सगळ्यांना. आम्ही तिघीच आहे घरी. तर आता सगळे शांत शांत आहे, बोर होत आहे एकदम. आज पाणीपुरीचा प्लॅन आहे. दीदींना पाणीपुरी खाऊशी वाटती, पण बाहेरची एवढी हायजेनिक नसती, त्याच्यामुळे आम्ही रिस्क नाही घेते ती पाणीपुरी खाण्याचा. मग दादांनी घरीच सामान आणलं होतं. हे चिंचेची चटणी, याचं पाणीपुरी मसाला आणि हे बनवलं आहे आम्ही बटाट्याचं आणि पाणीपुरीच्या पुऱ्या. आणि हे गेले मनमाडला, तर यांना शेव पण सांगितली आहे. तर बनवतोय आम्ही घरीच, बनवून बघतो कशी होती काय. पुऱ्या तळून घेतल्या आहे, आता याचं पाणी बनवते. आमची पाणीपुरी सक्सेस झाली आहे.
एक नंबर.
बस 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 बस.
छान झाली ना? खाऊन पाव.
ते त्यांना खायची नव्हती पाहून.
हां, खाऊन पाव पटकन. आता तुम्ही बाकीचं खाल्लेलं आहे बाहेर, त्याच्यामुळं नाही चांगली ना.
लय मस्त आहे, लय मस्त आहे,
ही हातातच असून खा ना.
खरंच चांगली झाली.
धरा.
बस नको माहिती.
का बरं घ्या ना, आम्ही तुमच्यासाठी दुपाराने केली.
चांगली का?
मस्त आहे.
ही ग्रे पॅन्ट आहे का ब्लॅक पॅन्ट आहे? कोणत्या अँगल?
ग्रे पॅन्ट आहे ती, नाही सॉरी, ब्लॅक पॅन्ट आहे ती.
थांबा once more.
परत एकदा, परत एकदा घे. परत एकदा घे.
हां हां,
कहू, ही कोणत्या अँगलनी ब्लॅक पॅन्ट आहे?
ब्लॅक पॅन्ट म्हणलो ना तर ब्लॅकच पॅन्ट आहे ती, जास्त शानपण नको करू.
काय?
काय नाही, बरोबर ब्लॅक, ग्रे ग्रे. बर.
ही ग्रे, ही ब्लॅक आहे, कसं काय?
ही ग्रेच्या ऐवजी हा ग्रे.
हा ग्रे,
हा ग्रे कलर आहे.
हा ग्रे कलर.